बरोबर आहे ना.
बरं, तुझ्या आईसनी अ ब क अ ब क अ ब क ते करून ठेवलं. आईची अजून घरपट्टी मीच भरतोय.
होय ना.
मग ती संगीता आल्याशिवाय घरपट्टी रद्द होत नाही.
अरे बापरे, ती काही येणार नाही लवकर.
अरे खूप म्हणजे असा टेन्शनला असतो ना मी.
म्हणून कधी कधी वाटतं की स्वतःच असायला असलं बरं.
हा.
तर मित्रांनो, आपण आहोत आपल्या गावामध्ये आणि पाहताय आपल्या गावचा हा परिसर. खूप सुंदर, शांत, मनाला ओढ लावणारा असा हा आहे परिसर. शांतता आणि ही शांतता दाखवण्याचा मी तुम्हाला प्रयत्न करतो. घराच्या बाजूला असणारी ही नारळाची झाडं, अगदी मन आपलं तिथे रमून जाईल अशी शांतता, पक्ष्यांचा आवाज, वाऱ्याची झुळूक आल्यावर पानांचा होणारा आवाज, सगळं अगदी मस्त वाटतंय आणि प्रसन्न वाटतं. आपण घराच्या बाजूला जी साफसफाई आहे ती बघू शकता. बाजूला अननस आहेत लावलेले आणि सुंदर असा हा परिसर. झाडं असल्यामुळे काय होतंय की पक्ष्यांचा मस्त असा आवाज येतोय. घराच्या बाजूला असणारी, भोवताली असणारी झाडं आणि झाडांमुळे पडणारी सावली याचा जो संगम आहे ना, तो खरं तर आपण इथे असू तरच तो अनुभवता येतो. तरी पण मी आपल्याला व्हिडिओच्या माध्यमातून दाखवण्याचा एक छोटासा प्रयत्न करत आहे. आपण पाहताय हे आहे घराच्या मागची बाजू. कोकणातली जी घरं आहेत ती अशाच प्रकारे आपल्याला पाहायला मिळतील. इकडे आहे बसायला छोटंसं अंगण असं म्हटलं पाहिजे, मागची बाजू आहे. आणि इकडे आहे हे आमच्या आत्याचं जुनं घर आहे. खूप वर्ष झाले ते लोक इथे राहत नाहीत, परंतु खूप साऱ्या आठवणी असतात. मी माझ्या ग्रॅज्युएशनच्या वेळी इथेच अभ्यास करायला बसायचो, इथे बाहेर खुर्ची टाकून. आणि इकडे आहेत विलासदाची ही आंब्याची झाड. झाडं इतकी मोठी आहेत आणि झाडांच्याच बाजूला आपण इथे कौलारू घर पाहत आहे, जे कोकणातलं घर जे आत्ता कुठे तरी कमी होत चाललेले आहेत. हे घर ज्यावेळी चांगलं होतं त्यावेळी पाहिलं होतं. आता इकडे विलासाने मस्त कलमं लावलेत आहेत, नारळाची झाडं आहेत, इकडे आतमध्ये काजू आहेत. आणि ही जी शांतता आहे ना ती खरंच अनुभवण्यासारखी आहे. आपण कितीही शहरात गेलो तरी आपल्याला आपल्या गावाकडे यावंसं वाटतं. ते याचं कारण म्हणजे आपलं असणारं घर, गावात असणारं घर, घरासमोरचं अंगण आणि हा शांत परिसर. शहरातल्या धकाधकीच्या जीवनापेक्षा कित्येक पटीनं मनाला आनंद देणारा आणि इथेच थांबवून ठेवणारा हा वेळ असतो. आपण इथे पाहू शकता घराच्या बाजूला असणारा हा परिसर. घराच्या आजूबाजूच्या परिसरात खूप वेगवेगळ्या प्रकारची झाडं आपल्याला पाहायला मिळतील. आंबा, फणस, नारळ, काजू, त्याचबरोबर इतर औषधी ज्या वनस्पती आहेत त्याही आपल्याला पाहायला मिळतील. की असं नाही की फक्त उत्पन्नाची जी झाडं आहेत तीच आहेत, वेगवेगळ्या प्रकारची झाडं आहेत आणि ही आपल्या पूर्वजाने जपून ठेवलेत आणि ती जपलेली झाडं आत्ताची येणारी पिढीही आजही तशाच प्रकारे जपून ठेवते. आपण पाहू शकता इथे कौलारू घर. आता ही घरं कुठेतरी लोप पावत चालली आहेत आणि ह्याचंच दुःख मनाला आहे. आम्ही लहान असताना ह्याच परिसरामध्ये खेळत असायचो. त्यावेळी इथे आमच्या सीताका असायच्या, वरती आमचे सको आका असायचे. तर ही आता वयोवृद्ध माणसं आहेत ना, आता आमच्या सीताका तर निघून गेल्यात आणि सको आका माझी मावशी आहे ते आता मुंबईत आहेत. तर ही जी जुनी माणसं आहेत ना, त्यांचं जे असणारं प्रेम आहे ते आता हळूहळू कुठेतरी आपल्याला माणसांमधून कमी होताना दिसतं. त्या लोकांना कशाची अपेक्षा नव्हती, फक्त ही आपली मुलं आपल्या जवळ राहायला हवीत एवढीच त्यांची एक माफक अपेक्षा असायची, इच्छा असायची. आणि ह्या सगळ्या गोष्टी आपण ज्यावेळी आपल्या गावात येतो त्यावेळी आपली जुनी माणसं, आपले जुने मित्रमंडळ हे सगळं आठवायला सुरुवात होते. आणि ह्या जमिनीत वेगवेगळ्या प्रकारची झाडं किंवा आंब्याची बाग आहे, काजूची बाग आहे आणि सगळ्या गोष्टी बऱ्यापैकी जतन करून ठेवल्या आहेत. आम्ही लहान असताना तर इथे भात शेती वगैरे केली जायची आणि तिथे आम्ही कामही केलं आहे. त्यामुळे त्या आठवणी तर आहेतच. तर आपण आता जाऊया घराच्या जो समोरचा भाग आहे तो दाखवण्याचा एकदा प्रयत्न करतो. इकडून वरती जाण्यासाठी, वरती जायला पाण्याची वाट आहे. आता पाणी तर आपले विहिरीवर जाऊन कोणी भरत नाही आहे. आता घरात प्रत्येकाच्या घरात नळ आहे, त्यामुळे त्या विहिरीचा वापर कमी झाला आहे. परंतु दरवर्षी आम्ही रस्ता साफ करतो. पण हा जो वेळ आहे ना, ह्या वेळात इथून खूप सारे लोकं चालत जात येत असायचे, कारण वरती आंब्याची बाग आहे त्याची राखण करण्यासाठी. परंतु आता कोणी जात नाही. वाडीतली सगळी आता माणसं बऱ्यापैकी कमी झाले, शहरात जाऊन राहायला लागलेत. आणि आपण इथे पाहत आहे विलासदाने इथे अशा प्रकारे त्याच्या घराच्या बाजूला जी झाडं लावलेली आहेत. आणि हे बघा इथे अजून एक मस्त गोष्ट दाखवते. बघा इथे फणस यायला सुरुवात झाली, छोटे छोटे फणस आलेत. आणि या झाडांची सावली आहे ना, काय एसीची गरज नाही किंवा पंख्याची गरज नाही. ही जी श्रीमंती आहे ना, ती अनुभवण्यात एक वेगळाच आनंद आहे. हे असं सुख आपल्याला पैशात पण विकत घेता येणार नाही, असं हे सुख आहे, आनंद आहे. ह्या इथल्या पक्ष्यांचा आवाज असेल किंवा वाऱ्याच्या आल्यावर, झुळूक आल्यावर ह्या पानांचा होणारा आवाज आहे, हा जो नैसर्गिक आवाज आहे ते एक प्रकारचं मेडिटेशन आहे असं म्हटलं तरी चालेल. आपण पाहू शकता इतका सुंदर वारा आहे, अंगाला इथं स्पर्शून जातो ना की मस्त वाटतंय. ऊन जरी वाटत असलं तरी पण शांतता आहे, गरम होत नाहीये, असा हा परिसर आपल्याला इथे पाहायला मिळतो.
इथे अननसाची छोटी छोटी झाडं अशी लावलेली आहेत, इकडे पोफळ लावलेले आहे. तर आता आपण चाललोय आपल्या घराकडे आता. आणि अशा प्रकारचे बांध पूर्वी दगडाचे असायचे घराच्या बाजूला आणि हा मध्ये असा रस्ता असायचा. आता ह्या गोष्टी हळूहळू ह्या ज्या दगडांची जागा आहे ना आता चिऱ्याने घेतलंय. अशी ही कामं आपल्याला खूप कमी पाहायला मिळतील. आणि जुन्या घरांना अशा प्रकारच्या ज्या खिडक्या होत्या त्या असायच्या. आणि ह्या ज्या खुंट्या आहेत ना इथे नांगर वगैरे अडकवायला असायचा पूर्वी. आता काय आपण शेतीचं काम करत नाही त्यामुळे ह्या गोष्टी आता नांगर वगैरे दिसत नाही.
अरे तिथे आवले पडले असतील बघ.
कुठे झाले आंबे?
आवले
आणि ही जी वेल असते ना ही आहे मायाळूची वेल. आणि ह्या पानांची भाजी आहे ना खूप मस्त होते. ही एक वेल जरी आपण लावली ना तरी पण बरेच वेली होतात. अशी घरं आता आपल्याला क्वचितच पाहायला मिळतील. आणि ह्या घरांजवळच आमचं बालपण गेलेलं आहे, त्याच्यामुळे प्रत्येक गोष्ट ही मनात साठवलेली आहे. पावसाळ्यातले दिवस, थंडीतले आणि उन्हाळ्यातले खेळतानाचे दिवस आजही डोळ्यासमोर आमचं बालपण नक्की तरळून जातं. द्या बघूया, ती भाजी इथं ठेवली मी लावायला.
ती बघ उन्हात ठेवली तिथं.
कुठे ठेवली? ते असू द्या, <clears throat> ते आता गेल्यावर लावतो. आता हिचीच किती होईल, पूर्ण जंगल होईल याचं. तर ही मायाळूची वेल आता मी घेतली लावायला दादाकडून आणि हे आपण लावणार आहोत. ह्याची भाजी पण मस्त होते, ह्याची भजी पण मस्त होतात. चला दादा येतो मी.
आवले पडले असतील.
आणि ह्या कलमाला झाले आता 8 वर्ष आलेत ना. आणि आपण पाहू शकता किती मस्त मोहर आलाय.
केसरी केसरी
ह्याच्यावरती पानं आता नाहीच आहेत का अजिबात?
नाही ते नाही.
काढून नेली की काय? वेल जास्त मोठी झाली ती.
जाडी झाली ना ती.
हां, असा परिसर. आणि इथे पाखरं ना पाणी प्यायला यायचे. दादा कुठं गेला दगड तो पाणी पिण्याचा? हा हा काय इथे आहे. आता पाणी नाही इथं, इथं इथं पक्षी इथे पाणी प्यायला येतात.
तिकडे धब्याला होतो.
अशी व्यवस्था केलेली आहे इथे सगळी. दादा इकडे पण मायोळीच्या वेली आहेत, सगळीकडे झाल्यात. आणि आपण हा जो परिसर पाहत आहे ना, तुम्हाला व्हिडिओमध्ये पाहूनच कळत असेल की हे गावचं जे आपले गावची जी श्रीमंती आहे ना ते अशा प्रकारे असते. इथली शांतता, इथलं जे मनाला जी शांतता मिळते, त्याचबरोबर पक्ष्यांचा आवाज असेल किंवा बऱ्याच काही काही गोष्टी आहेत ज्या इथे आपल्याला येऊन अनुभवता येतात. तिथूनच मी ते अननसचे रोपं घेऊन गेलो होतो आणि त्याचेच आपल्याकडे पण अननस झाले होते, मस्त अननस झाले होते. आपण कोणी कोकणात पाहत असाल तर नक्की आपल्याला आपल्या गावाची आठवण येईल, आपल्या घराची आठवण येईल.
अगदी परिसर साफसफाई करून ठेवलेला आहे. इकडे केळीची झाडं पण आपल्याला दिसत आहेत. तर आता हळूहळू आपण घराकडे जाणार आहोत. लहानपणी आहेत ना इथे आंब्याची खूप झाडं होती आणि रायवळ आंबे खाण्यासाठी मुलांची आमच्या सगळे गर्दी असायची. इथे एक पेटारूचं झाड होतं, जे कित्येक वर्ष झाले हा पेटारू हा जे फळ आहे ते पाहिलेलं नाही किंवा खाल्लेलं नाही. लहान असताना तिथे आम्ही ते ह्या गोष्टी पेटारू वगैरे खाल्लेल्या आहेत. आणि हे बघा, हे आहे आमच्या योगेशचं म्हणजे विलाजाचं घर. आजही ही घरं इतकी मनाला आपलं आपलं लक्ष सगळं तिकडे आकर्षून घेतात अशी घरं आहेत. आणि त्यांचं साधेपण आहे ना, ह्या साधेपणातच खूप मोठी गोष्ट दडलेली आहे, जे आपलं मन तिकडे रमून जाईल. तिथे आल्यावर बसल्यावर जी शांतता आहे ती खरंच मस्त आहे एकदम. इकडे सगळे आंब्याची बाग आहे आणि आपण इथे पाहताय हा पिंपळ. हा पिंपळ पण त्यानेच लावला होता. आता एक 10 एक वर्षात हा पिंपळ बघा केवढा मोठा झाला आहे. आणि त्या पिंपळामुळे इथे एवढी सावली आहे ना खाली, ह्या पिंपळाखाली इथे जरी चटई टाकून बसलो तरी मस्त झोप येईल. इतका इतका गार वारा आहे ना इथे, खूप सुंदर असा आहे परिसर. फक्त ही शांतता अनुभवा, आपल्याला कळेल किती शांतता आहे. आता मला माहीत नाही की तुम्हाला पक्ष्यांचा आवाज येतोय की नाही, पण खूप साऱ्या पक्ष्यांचा, वेगवेगळ्या पक्ष्यांचा इथे आवाज येतोय. तिकडे वरती पानं पण मस्त प्रकारचे आहेत. आणि काही वर्षापूर्वी इथे खूप झाडं होती, आता त्यातली झाडं बऱ्यापैकी कमी झाली आहेत, झाडच नाही आहेत. पण खरं तर झाडं असतानाच आत्ताही झाडं कमी आहेत तरी पण तुम्हाला ते जाणवणार नाही, कारण इतकी अजूनही इथे झाडं आहेत. आणि इथे ना बांबूची बेटं होते आमची, जे आत्ता कमी झाले आहेत. पूर्वी बांबूची बेटं खूप सारी होते. तिथे आमचं जुनं घर, आत्ता आमच्या काकाने ते नवीन घर बांधलं आहे, ते माझं मूळ घर, तिथे आमचा माझा जन्म झाला आणि तेच आमचं आजोबांचं घर आहे. आता प्रत्येकाची घरं वेगवेगळी झालीत, कुटुंब वाढली त्याच्यामुळे प्रत्येकाची घरं वाढलेली आहेत. आमचं लहानपण जे इथंच खेळून गेलं आहे. मे महिन्यात आम्ही इथे आंबे जमवत असायचो. सगळे आंबे जमल्याच्या नंतर मग त्या आंब्यांची वाटणी व्हायची आणि मग ते आंबे खाल्ले जायचे. आणि अशा प्रकारचं हे मस्त बालपण आमचं निघून गेलेलं आहे आता. आता त्या फक्त आठवणी आहेत.
मित्रांनो, आपल्याला पाहता येत असेल किती सुंदर असा हा परिसर आहे. मी एकाच ठिकाणी घेऊन थांबतो. आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून हे आपली गावची जी घरं आहेत, जे आपली गावची संस्कृती आहे, जे साधेपणा आहे, जो आपल्याला पुन्हा पुन्हा आपल्या गावाकडे घेऊन येतो, आठवण करून देतो, हे दाखवण्याचा मी एक छोटासा प्रयत्न करत आहे. गाव कुठलंही असू दे, कोकणातलं असू दे किंवा ते मराठवाड्यातलं असू दे किंवा अजून कुठलंही असू दे, प्रत्येक गाव हे गावासारखं असतं आणि प्रत्येकाला आपलं गाव हवं हवंसं असतं. जो गावच्या मातीचा गंध आहे तो आपण कोणीच विसरत नाही. प्रत्येकालाच आपलं गाव हवं असतं. शहरात आपण पोटापाण्यासाठी जातो, पण आपली नाळ असते ते आपल्या गावाकडे असते आणि हीच गोष्ट खूप महत्त्वाची आहे. एकदा तरी आपल्या गावाला येऊन भेट नक्कीच द्यायला हवी. आपले जुनी माणसं असतील, जुने मित्रमंडळी असतील, आपल्या जुन्या आठवणी असतील किंवा आपली शाळा असेल, सगळ्याच गोष्टी ह्या आठवण्यासारख्या आहेत आपल्या गावातल्या. दादाने मस्तपैकी इथं कुंपण केलेले आहे, जेणेकरून आतमध्ये जे झाडं लावलेले आहेत त्यांना कुठल्याही प्रकारचं नुकसान होऊ नये प्राण्यांपासून. आणि आतमधचा भाग, आणि हा बघा, हा इथे सगळा भाग तुम्हाला सगळा साफसफाई केलेला दिसेल, परंतु ह्या बाजूला जो पातेरा आहे ना, झाडांची पानं पडले ती तशीच ठेवली. याचं कारण काय माहिती आहे का, त्या झाडाच्या बुंदामध्ये पानं असायलाच पाहिजेत, जेणेकरून कोणत्याही खताशिवाय इथे जे नैसर्गिकरित्या त्या पानांखाली कीटक तयार होतील, जे झाडांच्या उपयोगाचे आहेत, माती भुसभुशीत करतील, म्हणून ही पानं तशीच ठेवलेली आहेत. हे साफ केल्याचं कारण तेच आहे. खरं तर ही माती चांगल्या प्रकारे भुसभुशीत राहावी किंवा ती सुपीक राहावी ह्यासाठी ते केलेलं आहे. कुठल्याही प्रकारचं रासायनिक खत दिलेलं नाही त्या झाडांना. खरं तर हे जे नैसर्गिकरित्या पानांपासून जे होणारं खत आहे, त्या पानांच्या खाली आपण जर ही जमीन आपण पाहिली तर आणि ह्या पानांखालची जमीन पाहिली तर त्याच्यात खूप फरक दिसेल. आपण पाहू शकता ही पानं सुकून आहेत ना, ते आपोआप खतासारखे तयार झाले आहेत, हे आपल्याला दिसत असेल. हा फरक आहे इथला. बघा, इकडे आपल्याला सगळी कौलारूच घरं दिसेल. ही 2-3 घरं आहेत ते कौलारू आपल्याला पाहायला मिळतील. तर मित्रांनो, चला आता आपण आपल्या घराकडे जाऊया. जाता जाता तुम्हाला दाखवतो. तर इथे आपण पाहताय अशा प्रकारे गावात जे कुंपण असतं त्याला अशा प्रकारचा गेट असतो. असे त्याला इकडे गावठी भाषेत त्याला कवाडी म्हणतात. गावाकडच्या जे भाषेत जे म्हणतात ते शब्द आता जे जुने झालेत ते आता कोणी वापरतच नाही त्याचे शब्द.
इकडे आंब्याची आपल्याला सगळी झाडं पाहायला मिळतील. आमचा एक ना हापूस आंब्याचं एक झाड होतं आजोबांनी लावलेलं, तिथे होतं. आणि इथे हे कळकीचं बेट, आम्ही इथून असं चालत यायचो आणि त्या आंब्याखाली, त्या आंब्याच्या वरती झाडावर अभ्यासाला बसायचो. तर मला आठवतं मी लास्ट इयरचा पण अभ्यास त्या झाडाखाली बसूनच केला आहे. आता ते झाड आपोआप पडलं फयांमध्ये किंवा जे निसर्ग वादळ झालं ना, तेच ते झाड गेलं होतं आमचं. निसर्ग वगैरे नंतरची ती वादळं आहेत. तर आता आपण चाललो आहे आपल्या घराकडे. हे बघा इकडे आमची कळकीचं बेट होतं, जे आता नाही आहे, पण त्याची थोडीशी एक निशाणी आहे इथे. थोडी छोटी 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 अशी ही बांबूची आपल्याला रोपं दिसतील, जे आता आम्ही यूजच करत नाही किंवा साफसफाई होत नाही. पूर्वी खूप सारी असायची इथे. हा पूर्ण जो भाग आहे ना तो कळकीने व्यापलेला असायचा, कळक बांबू याने असायचा. आणि इथे वड आहे, हा वड आहे इथे. ह्या वडाला मोठ्या पारंब्या होत्या, त्या आत्ता पारंब्या आहेत ना खाली गेल्यात. त्या ज्या पारंब्या दिसतात ज्या खाली जमिनीत गेल्यात त्याच्यावर आम्ही झोपाळा घ्यायचो. आता खूप वर्ष निघून गेले, त्याच्यामुळे ते आता मस्त ते वडाचं रोपच झालं तयार. आणि इथे आमचा काजू होता, ज्या काजूवर बसून पण आम्ही अभ्यास करायचो. मी मार पण खाल्ल्यावरती चढलो होतो म्हणून. आणि आता इकडे आमचं हे मूळ घर, ते पण कौलारू होतं आणि मस्त घर होतं. आता हे स्लॅबचं घर झालं आहे. आणि इथे कोंबड्यांसाठी शेड केलेले होते. आणि हे सगळे आंबे आहेत ना, मस्त आंबे होते. आता त्यातले बऱ्यापैकी खूप कमी झालेत, मधलीकडचे तोडले गेलेत, नवीन झाडं लावलेत. पण तिथं झाडं होते ते आंब्याची. इथे एक ना हे होते, छोटासा आंबा होता, बिटकी म्हणायचं त्याला, ते पण आंब्याचं झाड मस्त होतं एकदम. ते बघा तिथे हे सगळी झाडच होती अशी. तर आता आपण आपल्या घराकडे चाललो आहोत. ज्यावेळी आम्ही शाळेत जायचो ना त्यावेळी अशी पायवाट होती आणि आम्ही त्यावेळी पाखराची आम्हाला गरज होती, रस्त्याची गरज होती, पण रस्ता बनवलाच नाही. ज्यावेळी ह्या रस्त्याचा वापरच कमी झाला त्यावेळी हा असा प्रकारचा रस्ता झाला आणि आज कोणीही वापरत नाही त्याचा. ज्यावेळी खरंच गरज होती, कारण माणसांची ये-जाच नाही आता इथून, रस्ते आले, प्रत्येकाकडे गाड्या आल्या, आता ह्या पाकाड्यांचा कोण वापर करणार. आणि इथे आमच्या नाना बाबा धोंडे काकांचं घर होतं. आम्ही असायचो इकडे, फिरत खेळत असायचो, इथून चालत यायचं. हा सगळ्या इतक्या इथून माणसं इतकी यायची ना की हा भाग आता तुम्हाला सगळा साफसफाई केलेला पायाने चालून चालूनच पायवाटा तयार झाल्या होत्या, परंतु आता इथे वापरच नाही, त्यामुळे या सगळ्या गोष्टी हळूहळू बंद होत गेल्या. आत्ता ज्या रस्त्याने मी आलो तो रस्ताच नव्हता पूर्वी, हा आता नवीन रस्ता आला आहे.
आता आपण चाललो, आता आपण आलो आहोत दीपभाऊच्या घराजवळ. घर पाहत आहे. इथेही आपल्याला मस्तपैकी अशी नारळाची झाडं दिसतील प्रत्येक घराजवळ. ही तिकडे कागदी फुलं आहेत. शांतता आहे ना ती खरंच अनुभवण्यासारखी आहे. एक वेगळ्याच प्रकारचा आनंद देऊन जाते. आणि पक्ष्यांचा आवाज कुठून येतो ते कळत नाही, पण तो पक्ष्यांचा आवाज इतका मस्त आहे ना, वेगवेगळ्या पक्ष्यांचा आवाज आहे. हे बघा, हे आमचं इकडे मूळ घर, जे आता पक्कं घर बांधलेलं आहे. पूर्वी मातीचंच घर होतं ते पण दगड मातीचं. 100-150 वर्ष होऊन गेले. त्यानंतर ते घर तोडून नवीन घर बांधलं गेलं आहे. घराच्या बाजूला आपण ही बघा अशा प्रकारची झाडं, फुल झाडं पण आहेत. काकाने म्हणजे आमच्या मोठ्या बाप्पाने जे घर बांधलं ना त्याच्यात आत्ता माझ्या भावाने थोडीशी दुरुस्ती केली आणि आता वरती पत्रे टाकलेत. ते पण कौलारूच घर होतं. तर मित्रांनो, आपल्या या live व्हिडिओमध्ये सगळ्यांचं स्वागत. आपण आहोत आपल्या गावच्या घरांकडे. गावचे जे वातावरण आहे आत्ताचं ते दाखवण्याचा एक छोटासा प्रयत्न करतोय. तर या व्हिडिओमध्ये, live व्हिडिओमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. शांतता आहे आणि ही शांतता खरंच अगदी लक्ष वेधून घेणारे आहे. खूप साऱ्या आठवणी या घराजवळून आहेत किंवा ह्या रस्त्याजवळून जाणाऱ्या आठवणी आहेत, खूप आठवणी आहेत. इकडे घराजवळ हा प्राजक्त आहे. प्राजक्ताचा रोज सडा पडतो. आत्ता पावसाळा संपल्याच्या नंतर थोडंसं आता त्याची पानगळती कमी झाली, पानगळती झाली. मित्रांनो, या live व्हिडिओमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. आपण हा व्हिडिओ पाहत आहे त्याबद्दल आपल्या सगळ्यांचे मनापासून आभार. असंच आपल्या व्हिडिओला प्रेम देत राहा आणि व्हिडिओ नक्की पाहत राहा. जो आपला गावातला गाव साधेपणा आहे तो दाखवण्याचा मी एक छोटासा प्रयत्न करत आहे. हे सगळे व्हिडिओ आपल्या गावच्या मातीतले आहेत. गावातली जी माणसं आहेत ते नक्कीच आपल्या गावाला मिस करत असतील हे पाहून. गावच्या घरांच्या बाजूला असणारा हा परिसर आहे.
आता आपण चाललोय आपल्या घराकडे. आपण आता विलाजाकडून आणले होते ही मायोळीची भाजीची झाड रोप आणलं होतं. आता हे रोप लावल्याच्या नंतर काही दिवसांनी इथे ह्याच्या खूप अशा वेली होतील आणि ह्यांच्या पानांची भाजी आहे ना खरंच खूप मस्त आहे. आता आपण आलो आहोत आपल्या घराकडे आणि आपणही कुंपण केले जेणेकरून जी नवीन झाडं लावलीत त्यांचं गुरांपासून रक्षण व्हावं. ते बघा तिथे समोर दिसतंय हे आपलं घर आहे आणि इकडे बोरीचं झाड, बोरीच्या फांद्या होत्या त्या सगळ्या मारल्या, त्याच्यामुळे आता बोरं थोडी कमी आहेत, नाही तर इथं मुलांची गर्दी असते बोरं जमवण्यासाठी. ह्या वर्षी आपल्याला काजूला आणि आंब्याला मस्त मोहर आलाय आणि ह्यावर्षी पहिल्यांदाच आपल्याला आपल्या पहिल्या झाडाचे आंबे खायला मिळणार आहेत. हे बघा झाडं पण मस्त झालीत आपले. दुपारची वेळ आहे. मित्रांनो, आपण हा व्हिडिओ इथपर्यंत पाहिला त्याबद्दल आपल्या सगळ्यांचे मनापासून आभार. थांबतो, पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त राहा आणि स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.